उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
अरे बाबा, हा
हो मेंबर, किती वेळ झाला फोन लावतोय, लागाना फोन, काय व्हायना तुमचं?
अहो गाडी माझी एक जण नेली, मग जायचं ना मग आपल्याला
जायचंय पण कसं आहे माहिती आहे, एक अडचण आहे आपली.
काय अडचण आहे?
आता बुलेट तर एक नंबर आहे बरं का, मापात बी आहे, पैशात बी आहे,
बर, मग काय काय बेस राव?
आणि पैसे बी मी गोळा केल्यात.
हा,
पण मॅटर असं आहे, आपल्याला थोडंफार पैशाची मदत तुम्हाला करावी लागेल.
किती पडतात कमी?
आपल्याला पन्नास एक हजार कमी पडतात आणि पेड्याला
अरे देऊ की त्याला काय मग, एवढंच म्हणा.
पेड्याचं नाही म्हणत, पन्नास एक हजार लागतील.
हा बर
हा, तेवढे तुम्हाला ऍडजस्ट करावं लागतं आठ दिवसासाठी.
बर, चालतंय चालतंय, देऊ त्याला काय, नादच फोन करायचा पण बुलेट.
हा, नाद म्हणजे काय, बुलेट म्हणजे आपल्याला शोभली पाहिजे. आता ही गाडी कशी जुनी झाली यार.
हो चालतंय, हो हे चालतंय चालतंय, बदलून नवीन पाहिजे जरा आणखी.
हा हा, तर मी काय म्हणतोय, ते आता मी बघितली, आपण तिथं जाऊ.
चालतंय मग. हा
आता पैसे आहेत का तयार?
जाऊ की. चला काय बँकेत नेलं की करतो तुम्ही, आपण शोरूमला जाऊ.
आहेत ना? हा, मी तुम्हाला आपण जाऊ. चला.
हो चाल चाल, ओके,
रुबाबदार राहायचं, रुबाबदार लागायचं.
चालतंय चालतंय.
हा,
हो हो, त्याला काय
जसं जुनं मॉडेल आहे ना तसं नवीन मधलं मॉडेल नाही आता.
म्हणजे जुन्या पद्धतीचं तुम्हाला पाहिजे.
हा हा, आपल्याला जशी पाहिजे ना तशी बुलेट. आणि ते आपला मित्र आहे हो, महत्वाची गोष्ट आहे.
बर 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 बर, म्हणजे पैसा समजून घेईन तुम्हाला.
आणि पैशाला समजून घेणार आहे, जरा कमी मापात आहे, आपलं ओळख आहे ना, त्यामुळे ते देणार आहे आपल्याला व्यवस्थित.
हा बर बर, चालतंय चालतंय. हो चालतंय, मग काय तर.
आणि विषय नवीन नकोच आपल्याला, लय पैसे बी जातात आणि काय एकतर आपलं माहिती ना कसं झालं यावर, आहे का नाही?
बर बर, चालतंय चालतंय. हो हो, तेवढं आहे. हो हो, चला मग जाऊ लगे येऊन घेऊ.
हा
हा, लय उशीर झाला का?
हो का दादा, हो का ही बुलेट आहे, पीस कस काय?
हो, एकच नंबर आहे.
हा, तुम्ही बघा रॉयलची.
हो
ए विशाल, नमस्ते नमस्ते.
हा हा, नमस्ते नमस्ते.
आपले मित्र आहेत हे, मेंबर आहेत आपल्या गावचं.
हो
हा बघ कस काय?
हो, छानच आहे की,
हा विशाल, हा भारी भारी.
नवीन मॉडेल आहे, नवीन.
कस काय गाडी, कस काय रुबाबदार दिसणार का नाही आपण ह्याच्यावर?
हो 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 हो
हा
एक आहे.
आहे का नाही?
हो हो
बघा, आणि नवी खट गाडी आहे आणि आपला मित्र आहे.
हा हा चालतंय की. बर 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 चालतंय.
हा, त्यामुळे आपल्याला विशाल सांगे बाबा किंमत किती आपली ठरला विषय.
भाऊसाहेब तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही म्हणा आता तुम्हाला गाडी द्यायची बाकी एवढंच आहे.
बर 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 बर
हां, आता ह्या गाडीची किंमत आपण सांगितली दीड लाख रुपये.
हा,
बर बर.
तर अं, बघा तुम्हाला कशी वाटते काय.
दीडला आपण तयार आहे, तुला सांगितलं ना, दीडला आपण तयार आहे.
त्यांनी मला सांगितलं मला बुलेटच घ्यायची.
हम्म.
ती म्हणली मला गाडी दुसरी नको, मला हौस करायची, मला बुलेटच घ्यायची,
हो बुलेट. हो बुलेट घ्यायची
हा
असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांना, बरोबर. हो हो चालतंय की.
हा,
चालतंय मग. काय कागदपत्र कुठे ह्याची? कागदपत्र वगैरे?
कागदपत्र तुम्हाला दाखवतो, सगळं रेडी आहे आपल्याकडे, काय अडचण नाही.
हाय हाय सगळं बैल आहे.
बरं बरं चालतंय.
पेपर क्लिअर आहे, इन्शुरन्स क्लिअर आहे, सगळं पीयूसी वगैरे तुम्हाला काय पाहिजे ते
बरं बरं. हो हो
हा,
मिळेल, काय अडचण नाही.
फिक्स आहे काय दीड म्हणजे दीडच का काय थोडं इकडं तिकडं काय?
दीड महिने करू.
आता मित्र आहे म्हणल्यावर काय आता कसं आहे माहिती आहे का?
नाही हो, अहो दादा माहिती आहे का, त्या गाडीला त्यांना खरं जास्त पैसे येत होतं, पण ह्यांना बी आज मध्ये आली आणि आपली ओळख असल्यामुळे हे येतात.
बर.
पण त्यांची एक आट आहे, गाडी उद्याच्या उद्या न्यायची आहे.
काय? होय.
हा
उद्या नऊ वाजता तुम्ही गेला तर गाडी जाईल.
हा, म्हणजे आपल्याला उद्या
म्हणजे नऊ वाजून पाच मिनिट सुद्धा चालणार नाही,
नाही
हा
नऊला म्हणजे नऊला यायचं.
काय झालं माहितीये का, लोक येतात पण ब- बघून जातात. आता ह्यांच्यासाठी मी थांबलो इतके दिवस.
बर बर
हम्म
ती म्हणले मला नाही, मला बुलेटच घ्यायची.
बर चालतंय.
हा, हे आपल्याला म्हणून थांबलंय,
थांबलो.
बर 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 चालतंय.
नाही तर हिला जास्त पैसे येतात, पण ते आपल्याला उद्या नऊच्या आतमध्ये ह्याचा व्यवहार करून पैसे देऊन का नाही उद्या येतो पेड पेड घेऊनच उद्या गाडी घेऊनच जातो बघ, आहे का नाही?
हा मग चालतंय चालतंय. पुन्हा देऊ नका. हा चालतंय. लय लागा भावा मात्र गाडी लय पडली लागली ना.
हा, गाडी लय खट आहे हो.
हा एकदम छान, मला सारखी मिळाली गाडी.
काय तुम्हाला असला नाद सुचलाय काय माहिती, बुलेट आणि हे काहीतरीच नुसतं डोक्यात घ्यायचं आणि बसायचं.
काय डोक्यात डोक्यात कुठं डोक्यावर आहे, कंगवा चाललाय, डोक्यावर चाललाय.
हा
हा
काय सारखा ते मेकअप करायचाय काय माहिती.
आ अरे भाऊसाहेब आहे काय, आपण बारीक असते का?
हम्म हम्म आणि ते केस पिकलेली तशीच दिसतात, म्हातारा दिसायला लागलाय.
अरे त्याला डाय करतो की आता जाणारच आहे आता. जायचंय आपल्याला मस्त पैकी टकाटक मध्ये कपडे बिपडे.
टकटक मध्ये कशाला बुलेट आणि हिन हाय तेच वापरा की.
ए ही भंगार झाली गाडी.
बघितलं का आता भंगार झाली बाई, एवढी चांगली तर एवढे दिवस वापरली बरे आज भंगार झाली, नवीन घ्यायची म्हणलं की.
अरे आता ते पुरपुर करायला लागली त्या मेंबरच्या गाड्यासारखी पुरपुर करायला लागली.
बाई म्हणजे तुम्ही त्यांचंच ऐकून आता बोलायला लागला.
माणूस रुबाबदार, बुलेट पाहिजे बुलेट.
कशाचा रुबाबदार असला बाई रुबाबदार, तिथं घरात नाही काय भाजीला आणि चाललाय बुलेट आणाय निघायलाय.
हा
आता गं बाई कसलं असलं बोलणं सेटअप, काय कळतंय का नाही?
म्हणजे कळत असल्याशिवाय तुला सांभाळतोय का?
काय चाललंय दोघांचं तुमचं?
हो बाई
आ?
बघितलं का आता बुलेटच आणाय निघाल्यात
अहो काय भाऊजी, त्यांच्यासारखं तुम्ही करायला लागला.
हा
ते कसं कामाला म्हणून चार दिवसात ते तिकडंच बसतात दोन महिने झालं. मला वाटलं तुमच्या जरी स्वभावात थोडाफार फरक असेल. संध्याकाळच्या भाजीची पंचायत आहे म्हणून सकाळच्या बायच्या रानात जाऊन हरभरा तोडून आणलं मी.
आणि तुम्ही जा बुलेट आणायला.
काय अहो भाऊजी,
माणूस काय, त्याला बुलेटच पाहिजे, शोभत नाही ही गाडी मला.
अहो
किती चांगली स्प्लेंडर आहे ही.
बघा की बाई, कौतुकच करायला लागल्यात ही एक बुलट बुलट.
बुलेट घ्यायची बुलेट.
बाई अवघड आहे बाई पूजा भाऊजींच.
आता थांबा की.
तुम्हाला पैसे तुम्हाला पैसे माहित आहेत का?
मग पैशाचं काय करणार आहे?
नाही नाही, आणि एवढा पैसे तुम्ही कुठून आणणार आहे?
पैसे
बुलेट कितीला मिळते?
ते बाबासाहेब काय बी करत, तुम्हाला काय करायचंय, फक्त माग बसायचं.
अगं
तो
पैशाचं घरापर्यंत येऊन द्यायचं नाही बरं का भाऊजी.
नाही तर तुमचं महिन्याने परत हायच घरी माणसं.
पूजा भाऊजींचं कसं झालंय माहितीये का? खिशात नाही जाणार मला म्हणा ना ना असं झालंय काम.
हा
तुम्ही दोघे शांत बसा.
आता रे आम्हा दोघाला गप्प बसून तुमचं ब- बरं आपलं चाललंय.
म्हणजे आम्हाला काय कळतच नाही का? तुम्हालाच फक्त कळतं का?
मग आम्हाला कळत असतं आम्ही तुम्हाला सांभाळतोय का?
अगो बया, असलं कसलं बोलणं तुमचं?
विश्वास माग बसायचं बुलेटवर, कळलं का?
पूजा त्यांचं कसं म्हणणं भाऊजींचं माहितीये का?
हा
बाईच्या जातीने फक्त चुलीमोरच करायचं, बाहेरच्या जगात फिरायचं नाही, बाहेरचा व्यवहार नाही कळून द्यायचं नाही, असं यांचं म्हणणं आहे.
हा तेच ना. आणि जे चांगलं, आता आम्ही काय वाईट सांगतोय का? चांगलंच सांगतोय. परत दोन महिन्याने आली माणसं दारात की म्हणणार आता मला लय टेन्शन आलंय, आता काय करू, कुठनं आणायचं पैसा?
मग मग लगेच आजारी
हा
या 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 या
पडणार, मग काय करणार, येण्यासारखं करायचं.
अहो, काय लेक्चर देताय त्यांना?
आता निघालेत बुलेट आणायला,
काय तुम्हाला सांगायचंय
आणि तो मी देतोय.
म्हणजे तुमचं बोलणं झालेलं दिसतंय.
आणायचं.
मला म्हणला बुलेट आणायचं जरा या माझ्या बरोबर, म्हणलं मी माझं काम उरकून येतो.
म्हणजे भरीवर जात ह्यांनी मेंबरने घातलेलं दिसतंय.
हा तसंच मला बी वाटतंय.
मेंबर काय झालं माहितीये का, चांगल्या कामाला मांजरापेक्षा ह्या बायाच आडव्या येतात.
म्हणजे आम्हाला म्हणायचंय काळ माझ्या आडवं जातं की का बोलताय असं म्हणायचंय का?
काय कळतं तुम्हाला?
म्हणजे आम्ही आडवं आल्यावर
नाद केला तर पुराच करायचा.
अगो बया नेंबर, ही काय तुमचं
अ, काय तर मी सांगतोय का ती काय?
नाद केला तर पुराच करीन.
हो मेंबर, हो तुम्ही फक्त खूनवा, मी त्याच नादात या.
बरं हे तुमचं कुठल्या नादात या?
बुलेट बुलेट
होय का?
बुरुम बुरुम चालते बुलेट. तुला काय माहिती बुलेट.
हो.
होय होय, नाही
चला चला.
चला आपलं मेंबर.
माहिती आम्हाला, आम्ही बघितलीच नाही अजून.
हो हो चला.
पोरा पुरीकडे चाललोय, राहायचं खायचं काय करू नको, नाही तर लागली बुकन मला जेवायचंय असं काय करू नको.
आज सायकल वर आली पाळी. आईच्या गावात हे का असं तर पडतंय?
पटकन गाठ घ्यायची पोरीची, पटकन आपलं निघायचं.
यायला मला कालची चढलेली उतरली नाही,
काय म्हणतोय मी, तुझं लक्ष आहे का माझ्याकड?
त्या ह्याच चाललंय काय?
बाबा आपल्याला लांब जायचंय, चल पटापटा.
अय यार बाबा, अरे जाऊ दे की बाबा. हिच्या गावात ह्याच्या
अरे कुठं गेला?
यायला मलाच दिसत नाही का?
ए अरे बाबा तुला काय झालंय?
हा
पोराला का लागलं की?
आ
आता पोराला लागलं की.
त्याला लागलो हो, पण मला वाटलं माझीच उतरली नाही अजून. हा
आणि तुम्ही कधी झोपला होता?
आ
झोपला होता कशाला?
खेळ म्हणला.
अहो तुम्ही झोपला कशाला एवढं पडस्तावर?
पडस तर झोपला कशाला? आईच्या गावात ही खुळ
आईला नका व सांगू, त्याच्या आईला मारेल त्याला.
त्याच्या ऐकायला मारेल.
तुम्ही कशाला त्या जाऊ ढकलताय मग पाडताय राव, लागलं की पोराला.
अहो टंगडी त्याची टोनी टंगडीच्या मध्ये टायर गेलं.
कशाला टायर मध्ये बोट घातली?
हा
मी कशाला घातलंय? हे बेवडच माझ्या अंगावर आलंय.
बेवडा.
हा हा हाय, हे बेवडच आलंय माझ्या अंगावरती.
साडू आहे वय तुझा,
अच्छा
आणि तू कशाला सिंग वापरली होती?
कशा विषयी परत राहून द्या, तुम्हाला नाही ऐकू येत नाही.
आता ह्याच्यात काय झालं? पाया पडायचं, ते म्हणते पाया पडा.
मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय.
अहो नका पाया पडू, तुझं तुझं चुकलं असेल,
हा हा
मी पाया पडायचा?
हा
माझ्या गावात तुम्ही आलाय बरोबर.
तुमचं वय, तुमच्या नावाचं आमचं काय घेणं देणं नाही.
अहो तुम्ही बावड्याचं सासरं हाय मला माहित हाय, कशाला सांगताय ले? हा
अहो केवढं आम्ही घेत नाही, केवढं आमच्याकडे भरपूर आहे, भरपूर केवढं आहे. तुमच्या गावात येऊन आम्हाला केवढं देता?
आईला ही सगळी चढलेली सगळीच उतरवतोय वाटत आता.
अहो आम्ही कशाला तुमच्या गावात नाव ठेवू?
हा नाही
तुमच्या गावात आम्ही पाहुणं होऊन आलोय,
नाही तुम्ही पाहुणं होऊन या, माझी सगळी उतरल, मी जातो.
आमची पोरगी आहे इथं.
हम्म पोरगी माहित आहे मला, जातो मी. तुझ्या आईच्या गावात बाराच्या भावात
लागलं का तुला?
चला
कुठलं बॅब तोंडी पडले.
बघ ती म्हणताय तुला पाया पडतो, तरी मी म्हणलं नको बाबा बिचारी एखाद्याच. चल पटापट जायचंय आपल्याला. जरा सावकाश चल, चल पुढं.
हा, आपण आलो तर सकाळ जेवूनच जाऊ, जेवून जाऊ.
काय म्हणतो आताच किरे खाल्लंस तू भदाडभर,
आज नाही का जेऊ जरा.
पाणीच प्यायचं फक्त. ए पोरे, अगं काय करते आहे का नाही घरात? लका घराला तर काय कोण दिसणार घरात? आईला पोरगी नाही गाड्या घरी पम्या.
कुलूप नाही, घर उघडच आहे.
अरे कोण म्हणत झोपटलं? काय म्हणलं तू?
काय म्हणलंय?
झोपटलं कुणाला झोपटलं?
घर उघड आहे, उघड. झोपाटलं नाही म्हणलं.
उघड वय.
हा
अरे उघड आहे पण घरात नाही ना कोण.
हा, घर उघडच आहे.
ए पोरे, अगं कुठे गेलीस? आला का नाही घरी, कुठे गेली काय कळा ना गाड्या. थांबा आपण थोड्या इथंच बसू कुठेतरी.
हा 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 बसा.
हा या इथं बसवाय तुझी वाट बघत.
हा बसा.
ठेव तिकडे पिशवी.
बर, हा हा. आता तिकडे काय करते मंदिराकडे? लवकर ये. हा आलोय मी घरी. हा लवकर ये. अरे आणि तुझं वडील पण आलेलं दिसत बाबा, कोणतरी आहे कोमून दोघ जण आलेले दिसतात. तू ये लवकर, मी आलोय घरी. हो काय म्हणतात ते. काय सासरे बुवा, कसं काय येणं केलं?
काय काय म्हणताय?
हा कसं काय आला म्हणतोय?
अहो एसटीच्या स्टँडवर उतरलोय आणि तिथनं आलोय. आणि मला काय मटण बिटन काय करू नका, मला बाजार जायचे का रे?
हा
मटण नको होय.
नको
तुम्ही आता अजिबात काय करू नका आता त्या मटणाचा कार्यक्रम, आम्हाला जायचंय आहे का नाही?
नाही, जेवण करून जायचं, मटण करा.
पोरीची गाठ घ्यायची होती ना, पण
येते घेते. अहो मंदिरात गेले,
कुठं जाते म्हणला
मंदिरात गेले मंदिरात.
आणि तिला कशाला कामाला लावायचं?
अहो देवदर्शनाला गेली, देवदर्शनाला.
कोणाच्या माग
अहो देवळात गेली, देवळात पाया पडायला देवाच्या. नशीब पोरगी वैरी नाही, नाही तर मग आता फार वाटलं झालं असतं. माझ्या हाताला लय काम लागलं असतं, इकडून ठोका तिकडून ठोका.
आणि कुठे गांडूळ निघालाय?
गांडूळ काय
गांडूळ का म्हणला तुम्ही?
आता अवघडच झालं.
काय गांडूळ गांडूळ लावलंय? आपल्याला मटण खाऊन जायचंय लवकर.
मग जायचंय की आपल्याला, काय राय राहायचं नाही बाबा, अजिबात अजिबात राहायचं नाही, लगेच निघायचे.
हा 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 गांडूळ गांडूळ लावलंय तीनदा.
चल आपल्याला बाजार करायचा आहे. अरे बाजार करायचा आहे पुढे जाऊन, वाटोळ कुणाचं करतोस? हा बाजार करायचा आहे आपल्याला, राहायचं नाही, जायचंय.
हा नाही नाही, मटण खाऊन लगेच जाऊ. हा, नाही नाही हा जाऊ.
हा आणि तुम्ही पुरीला पटकन बोलून घ्या बरं.
बसा खाली,
आता कुठं मी शिरू?
हे तशी राहा त्या खुर्चीवर बसा बसा बसा
बसू होय? हा असं असं बर बर. आणि बसून आता मी काय करू?
ग बसा.
अहो पोरीला घ्या बोलून. ए अरे बाबा जायचंय ना का आपल्याला?
काय जायचं जायचं लावलंय? मटण खाऊन जाऊ तर तिला जायचं जायचंच लावलंय.
मुक्काम नाही करायचं बाळा, आपल्याला या बाजार करायचा, या बाजार आणायचा आहे.
येत नाही का? हा आज बाजार नाही, बाजार पुढे जात.
पोरीची पटकन गाठ घेऊन जाऊ.
हा जाऊ, राहू दे तो इथं
तुम्ही पोरीची गाठ घ्यायला आलाय का जेवाय आलाय नुसतं?
गाठ घेऊन जेवण बी जायचं आम्हाला.
होय
बाजार करू.
कशाला त्यांना it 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 कशाला देतोय त्यांना? अरे आपल्याला घर बांधायचंय, इथेच नाव नको काढू त्यांच्या पुढे. हिला इथे हे त्यांना पागल सुटल, त्या पोरीच्या मागं लागत्याला नीट मागत्याला आपल्याला.
बाबा आता काय बोलू नका दोन मिनिटं तुम्ही. हा फोन लावतो,
कोण कोणाचं करताय?
शांत बसा.
अगं लवकर ये, तिथं एक सीसीटीव्ही आणि एक मोठा स्पीकर आलाय, ते माझं डोकं फार आउट झालं या. तू लवकर येशील का नाही? सगळं दार हे उघडं ठेवलं तर ते कपाटात चावी कुठे ठेवली बरं? आता ती तुझ्याकडे कशाला नेली? तिथं ठेव, नेहमीच्या जागेवर ठेवायची होती तर तू चावी घेऊन गेली या. हा हो, पण तू लवकर ये. काय सगळं अवघडच झालंय. तर मला एक काम आलंय, ही पिशवी का नाही, ही बॉक्स तिला आल्यावर द्या. आलं का लक्षात? हा, मी आलो लगे पाच दहा मिनिटात. मटण खायचं ना?
हा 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 हा
मटण येतो घेऊन. हे तायड्याला द्या आल्या तुमच्या.
हा हा
हा, मी ठेवा पिशवीत. हा, आणि कुठे जाऊ नका आणि कोणाच्या कोंबड्या बिमड्या धरू नका, माणसं मारते रे.
ठेवली नाही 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 जाऊ
हा, आलोच मी.
काय रे म्हणलं पम्या, कोणाला म्हणले वाटोळ करू दे मग
नाही नाही तुम्हाला नाही येत ऐकू, गप्प बसा तुम्ही.
काय
ऐकू येत नाही तुम्हाला, गप्प बसा. बाबा आपण त्या काका पडलो नाही, नाहीतर नांदणारी पळून गेली असती आणि पळून न जाणारी आपले पशी राहिली असती.
काय बाडबाड करतेस रा?
मी एक बाहेर नाही म्हणतरी बरं या.
बाहेर आलाय होय बाहेर, मान की त्याला जाऊन.
हा आलाय, खालून आलोय, थांबलाय बाहेर तिथं.
अरे पनम्या, सारखं जेवण नाही, सारखं जेवणाने काय होतंय पोटात?
तुम्ही बहिरा ते बहिरा दुसऱ्याला बहिर करून ठेवता. तुम्ही स्वतः बहिर आणि दुसऱ्याला तुम्ही बहिर करून ठेवताल.
अरे कुणाशी वैर आहे तुझं? वैर कुणाशी आहे? अरे कुणाशी वैर आहे? मी आहे की गावात पट्टी आहे निस्तरायला.
हा
तू कुणाशी भांडणं करू नको, वैर करू नको, तुला नुसतं जेवायला लागतंय बाबा.
हा
अगं पोरे कधी आली तू?
इथेच अजून काय चाललंय दोघांचं तुमचं?
अगं त्याला काय कळना, सारखा म्हणतोय ती बाहेर आलाय बाहेर आणि तुम्हाला काही जेवायचं या, जेवणाशिवाय त्याला काही नादच नाही.
करते की स्वयंपाक, किती वेळ लागतोय त्याला?
अगं नको, आम्हाला जायचंय, आम्ही नाही थांबणार, आम्ही आता चाललोय बाजारला.
आता तुम्ही बसा वाईस, मी चहा पाणी हे करते.
काय म्हणती? अगं नको, आता आम्हाला लय उशीर झालाय, बाजार करायचा आहे.
चहा पिऊन जा थांबा.
आणि नको चहा बी, आम्ही तास झालं वाट बघितली ती तुझी, तास भर इथं झालं बसलो या का रे?
होय,
आणि निमा बाजार केलाय आणि निमा तुझी गाठ घेण्यासाठी आलो, म्हणजे जाता जाता निमा करावा. चल पम्या, आपल्याला जायचंय.
आता बघितलं का?
आणि हो, चल. आणि चल पम्या, हा तुला तिथं हाटला जेवायला घालतो मी.
आपण नंतर घेऊ.
थांबा, नाही बी बाया नुसतं यायचं आणि जायचं नुसतं, लगेच चहा नाही पाणी नाही.
चल पोरा, पटापटा जायचंय आपल्याला.
हा एवढी पिशवी घ्या, मी काय सारखी सारखी पिशवी नाही घेणार.
का जावायला काय दिलं या आवला पैसे? जावाय माझा भला न सांगताच मला त्याने दिलंय. पोरीला मी सांगितलं होतं की मला पैशाची गरज आहे, बरोबर केलं बाबा. आता घरी न जाता पहिलं कुणाचं जाता त्याला देऊन टाकतो, मगच घराकडे पाऊल ठेवतो. आता काय
मग झाले काय सकाळचं बिलमत, सकाळी नाही तिथं धडक गेली. आता काय आणखी हात पाय मोडायचं का काय?
काय झालं तुला?
हा काय म्हणता आता कशाला जर रॉंग साईडने येताय?
सकाळी हा सकाळी नाही तिथं बिलामत, सकाळीच आम्हाला
आम्ही तुमच्या
अरे बाबा
नाही तिथं धडक दिली या.
हा काय
आता का हात पाय मोडायचं आणखी?
आता त्याचा हात पाय मोडतो का?
हा हा कशाला मोड?
त्याचं कशाला मोडू मला सांगा. चुकीच्या साईडने येताय.
हा तुझ्या साईडने येत.
<coughs> खोकला पण मी तुमच्या चढत, तुम्ही माझ्यावर चढायला येताय काय?
हा
अरे पडापडीची भाषा नको करू बाबा.
हा
अरे आम्ही काय लांबच आहे बाबा.
लांबच नाही, मी मला माहित आहे तुम्ही बावड्याचं सासरं हाय तर, पण कसं बावड्याने सासरं जुळवल्यात काय माहित राव.
अरे कासर नाही तिकत आम्ही, हो तो बाजार चालवला कासर नाही रे बाबा इकत आम्ही. तू आम तुझ्या पाया पडतो आम्ही, आमच्या मागे नको लागू. कासर नाही नाही कासर.
कासर त्याच्या आईच्या गावात बाराच्या भावात काय खरं नाही बाबा. हे मला वाटतं
अरे बाराला नाही तेराला दिल्यात मी सगळं बाबा, तिथं सोडून आलो तेरापाशी.
तिथं भेटला परत भेटू नका जावाई हा तुमचा.
बा बाबा जावाय माझा भला म्हणून तर त्याने दिलंय मला.
हा
आता मी घरी सुद्धा जाणार नाही. पहिले द्यायचं द्यायचं आहे त्याला देणार, ते पन्नास हजार प्रत्येकाचं वाटून टाकणार. लय माझा जावाय भला. चल रे बाबा पमा.
जाऊ दे बाबा, मला काय कळा नाही ह्या भैरव भजन काय बोलतोय काय नाही. आपलं घरी जातो आणि झोपतो बाबा. ही काय सगळी चढलेली उतरायला लागली मला या गावात काय.
काय करते तो?
काय नाही आवडती.
आणि तुला कळतं का मला किती उशीर झालाय ते? जायचंय मला.
मग मी काय करू, उशीर झालाय तर? तुमचं तुम्हाला आवरायला ये नाही व्हय, माझी मी आवरते की.
काय करू म्हणजे? माझा आवरलेलं नाही. ते तुझ्या वडिलांनी काल दिलेली ती वस्तू कुठे आहे?
ते खाल्लं की.
खाल्ली?
हा
ती काय खायची वस्तू होती का?
मग काय चालायची वस्तू होती काय ती भाऊजी?
अहो खायची वस्तू होती का? पैसे होते त्याच्यात.
लाडू होता, खाल्ला मी.
तू माझं काय डोकं खाऊ नको बरं का. ती वस्तू माझी मला लवकर दे. मला नऊच्या अगोदर तिथं शोरूमला जायचंय, नाही तर मला ती बुलेट भेटणार नाही. पाच मिनिटं जरी लेट झाला ना तरी मला बुलेट भेटणार नाही.
अहो बाया,
तू माझी काय चेष्टा करू नको.
पेढा आणायचं मग.
पेढा तू पण तू ती वस्तू दे की माझी मला.
लाडू दिल तर लाडू.
लाडू नाही हो.
थांबा, तुम्हाला आता कागदच आणून दाखवते.
हा
तुमच्या सासऱ्याला फोन करून विचारायचं का?
फोन ना करू, एक त्यांना ऐकाय येत नाही अगोदरच.
मग त्यांच्याबरोबर कोण आलं तर कोण?
त्यांच्याबरोबर आता सीसीटीव्ही. काय माझं डोकं आउट झालं. इकडून यो बाबा बा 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 आणि इकडून सीसीटीव्ही.
मग चांगला आहे की सासरा तुमचा, बरं झालं ऐकायला येत नाही.
काय रे भावड्या? अहो काय वहिनी, काय चाललंय मेंबरीन बाय?
काय म्हणताय अण्णा, काय म्हणताय?
हा काय तुमच्याकडे काय चाललंय भावड्याचं?
अहो खायले त्या पूजेच्या वडिलांनी आणलं होतं लाडू, पूजाने खाल्ले लाडू
काय बाबा सांगायचं आता तुला. हा हा ही वय कागद.
हो का कागद आणला?
अरे ह्यातली वस्तू कुठे ह्यातलं कागद
खाल्ले आहे ना, त्याचा वास लाडू काय तुला भाऊजी?
लाडू खाल्ले.
सासऱ्याला लाडू आणायला लावलं होतं गाडी घ्यायची म्हणून.
अरे ते सासऱ्याचं नाही मला माहिती, सासऱ्यानं काय आणलं काय नाही.
हा हा
मला गडबड होती, मी माझी एक वस्तू त्यांच्याजवळ ठेवली, म्हणजे हे आल्यावर माझ्याकडे द्या.
मस्त मस्त
पैसा हो नोट.
बघितलं का?
अरे देवा,
आणि
अहो त्यात पन्नास हजार मी वाटा मेंबर कडनं आणल्या तर वाटाने.
हा, पण आता मी चिंचाच्या झाडाखाली तुझी वाट बघतोय. आता वा तासभर गोळ चाललाय तुमचा अजून,
मग तुम्ही तुम्ही काल तरी म्हणायचं ना मला.
आता मी आलोय उशिरा, मी झोपलोय. आता म्हणलं सकाळी जातो ना, आता मला नऊ वाजता जायचंय ते शोरूमला.
आणि आता वाजलेत किती? तुमचा गोळ किती चाललाय? आता दहा वाजत आले की.
अरे काय आता ह्यांना माझं डोकं खाल्लं एवढं.
हा
हो का? म्हणजे सांगायला नको का आम्हाला? सांगितल्याशिवाय कसं कळल?
आता मला कळालं सगळं.
काय
हा
मी काल मला चढली होती बरं का, जाताना भेटलं आणि येताना पण भेटलं सासर.
कोण सासरा होय?
आणि तुमचा ती काय म्हणतोस तू मेवना, हा हा सीसीटीव्ही.
हा सीसीटीव्ही सीसीटीव्ही
अयो
पण जाताना सासर तुमचं वडील काय म्हणत होता माहितीये का?
काय?
जावाय माझा भला. हा कळलं नाही वय?
म्हणजे
पन्नास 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 सारखं म्हणत होता, पन्नास हजार जुळले त्याच्या हातात.
अरे पन्नासच मी दिलत की हे जवळ ठेवा म्हणून, ते घेऊन गेलं काय?
हा असं मला तर वाटलं तुलाच लॉटरी लागली का काय.
अहो पण
आणि
माझं पन्नास माझ्या बोकाने पडले की आता मी तो वाटा वाटाण्याला काय द्यायचं,
सासऱ्याकडनं घ्यायचं
काय घ्यायचं आता? सासऱ्याने ते घरातल्यावर काय घ्यायचं?
असं म्हणतो.
फुटाने घ्यायचं का त्यांच्याकडनं?
कुठं नाही. वहिनी कॉल केला असेल की काल ना सकाळी?
फोन आला होता पण काय बोलणं नाही झालं ह्या बाबतीत. पैशाचा काय विषयच नाही निघाला.
ती म्हणली ना काम झालंय म्हणून, माझं कसलं काम झालंय म्हणून तुझं?
अहो
काय फोन?
हा
हा
पण आई म्हणली ती दिल्यात पैसे.
मग तेच मी म्हणलं काम झालंय म्हणली ना तुझ्या आई. आता रे देवा.
म्हणजे बंडल सासरं घेऊन गेलं आणि लाडू हातात वहिनींच्या दिलं, आणि तुमच्या हातात काय आलं?
आता ते
कागद आलं.
आता काय होण्यास शिमगा
त्याला शिमगा जवळच आलाय ना.
आलाय आता जवळ, चला
चला.
काय
बसतो
काय झालं आता?
आता. अजिबात टाक फिरू नको. एक वेळ तू बहिरी असते ना तर चाललं असतं. ह्या सासऱ्याने किती मोठा गोळ केला माहितीये का?
ती तुमची चुकी आहे.
हा माझी चुकी आहे.